नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10,जून आपण आहोत शरदचंद्र पवार कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत. बघू शकता लिलाव चालू आहे. मित्रांनो, आजची आवक आहे साधारणतः 500 नग, 500 ते 550 नग. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. तर बघू आजचे काय रेट आहे. काय भाव गेला पाहुणे?
2765.
2765. कुठला माल आहे? 2765 रुपये गेलाय. बघू शकता मीडियम माल आहे, 2765 रुपये गेलाय. गोल्टा वगैरे मिक्सचर आहे, 2765 रुपये. काय गेला पाहुणे? काय भाव गेला?
2760.
2760, 2760 रुपये गेलाय. बघू शकता मालाची क्वालिटी, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा, गुलाबी कलर आहे मालाला. बघू शकता 2760 रुपये. हा काय गेला? 2751, 2751 रुपये गेलाय. गावठी माल आहे, बघू शकता 2751 रुपये. मीडियम माल आहे, 2751. मित्रा काय गेला?
तो 2800.
2800 रुपये, 2800 रुपये गेलाय. बघू शकता गुलाबी कलर आहे, 2800 रुपये. साईज लहान मोठी मिक्सचर आहे. कुठला माल आहे पाहुणे? पारनेरचा. काय भाव गेला?
2952.
2952 रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो 2952 रुपये. मालाला पण क्वालिटी आहे, कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता कलर, एक साईज माल आहे, एक साईज माल आहे.
हा. हा.
बघू शकता क्वालिटी माल आहे, डबल पत्ती माल आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. ओके ठीक आहे. काय गेला मित्रा?
2881. 2881.
2881. बघू शकता 2881 रुपये गेलाय. साईज बघू शकता 40, 45, 60 पर्यंत साईज आहे, मिक्स साईज आहे. बघू शकता मालाला क्वालिटी मित्रांनो, जिथं क्वालिटी तिथं हायस्ट जात्या. काय गेला?
2700.
2700 रुपये. कुठला माल आहे? कुठं आले?
दळवट दळवट.
दळवडकड. बघू शकता 2700 रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मालाला क्वालिटी आहे. एक अर्धा गोल्टा मिक्सचर आहे, गावठी माल आहे मित्रांनो हा. व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती? गावठीच का? ठीक आहे, लोक घरगुती व्हरायटी आहे.
2960 रुपये गेलाय. बघू शकता. कुठला माल आहे? बापखेड्याचा माल आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रशांतचं बियाणं आहे. बघू शकता मित्रांनो, मालाची क्वालिटी, कलर वगैरे. डबल पत्ती माल आहे, कलर चांगला आहे. बघू शकता. ओके. काय गेला मित्रा?
2800.
2800 रुपये गेलाय. बघू शकता, मीडियम साईज माल आहे, 45 50, 40 45. बघू शकता कलर वगैरे. काय गेला पाहुणे? 2800, 2814 रुपये गेलाय. बघू शकता, 2814 रुपये. मालाला क्वालिटी आहे, कलर वगैरे बघू शकता. लहान मोठा मिक्सचर आहे, गोल्टा मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता. काय गेला मित्रा? 2880. कुठला माल आहे? ठीक आहे, 2880 रुपये गेलाय. बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मालाला क्वालिटी, डबल पत्ती माल आहे, गोल्टा मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता, कलर चांगला आहे. काय गेला पाहुणे? काय गेला? काय गेला?
2752.
2752, 2752 रुपये गेला. गावठी माल आहे, बघू शकता कलर वगैरे. 2752 रुपये. काय गेला पाहुणे हा? 2990 रुपये गेला आहे. बघू शकता, 2990 रुपये. बघू शकता मालाची साईज वगैरे, क्वालिटी. मालाला क्वालिटी, डबल पत्ती माल आहे आपण. बघू शकता, लहान मोठं मिक्सचर आहे मित्रांनो. बघू शकता. बियाणं कोणतं आहे बाबा हे? येलोराचं बियाणं आहे, येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. काय गेला पाहुणे? गोल्टी काय गेली? काय गेली गोल्टी?
गोल्टी 2290.
बघू शकता, 2290 रुपये गोल्टी काढली. गोल्टी पण चांगली मित्रांनो, कलर वगैरे क्वालिटी गोल्टी आहे. 2290 रुपये काढली. बघू शकता, कलरफुल आहे. काय गेला मित्रा? 2700 रुपये. बघू शकता, पिकअप मधला माल आहे, 2700 रुपये गेलाय. कुठला माल आहे मित्रा? कुठं आले? सुकापूरचा माल आहे, बोरगाव जवळ सुकापूर आहे. बघू शकता, बघू शकता मित्रांनो, लहान मोठा मिक्सचर आहे. ठीक आहे मित्रा, काय गेली गोल्टी? 2000 रुपये. बघू शकता, बारीक गोल्टी आहे, 2000 रुपये गेली. बघू शकता, 2000 रुपये काढली गोल्टी. काय गेली आपली गोल्टी? 2171. कुठला माल आहे? बापखेड्याचा माल आहे. 2171 रुपये गेलाय. बघू शकता गोल्टी, बघू शकता, बारीक गोल्टी मित्रांनो. 2171 रुपये गेली.
काय भाव गेला बाबा? 2851. बघू शकता, 2851 रुपये काढलाय. एक अर्धा हलका माल मिक्सचर आहे, पण ठीक आहे, बाकीच्या मालाला कलर वगैरे चांगला आहे. बघू शकता, 2851 रुपये काढलाय. काय गेला?
3026.
3026 रुपये गेलाय. बघू शकता, 3026 रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर वगैरे गुलाबी कलर आहे, डबल पत्ती माल आहे. 3026 रुपये गेलाय. कुठला माल आहे मित्र?
इथलेच
इथलेच आहे?
नाही, पावती आम्हाला काटा आनंद काटा सांगितला आहे.
नाही नाही नाही, तुम्ही कुठले?
डांग सौंदाना.
सौंदर्याचे. हो, ठीक आहे. 3026 रुपये गेलाय. 2 मिनिट. व्हरायटी कोणती मित्र? व्हरायटी कोणती? सिमेंजाची व्हरायटी. ओके, कोणाचं तरी सिमेंजाची व्हरायटी बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला?
3160.
3160 रुपये गेलाय. बघू शकता, दुबई माल आहे, 3160 रुपये गेलाय. साईज बघू शकता मित्रांनो, 55-60 mm साईज आहे.
साईज एक सारखे.
एक साईज माल आहे, एक सारखा माल आहे. बघू शकता क्वालिटी. 3100 किती? 60 ना?
3160.
3160 रुपये गेलाय. बघू शकता. बियाणं विचारू आपण, कोणतं बियाणं आहे?
एक एक
घरचं बियाणं आहे का?
घरचं बियाणे.
ओके, बघू शकता क्वालिटी मित्रांनो, साईज 3160 रुपये. दुबई माल होता मित्रांनो तो. बघू शकता मित्रांनो, फर्स्ट लाईनचा लिलाव बघितला आपण, आता सेकंड लाईनचा लिलाव चालू आहे. लिलाव पुढे गेलाय, बघू सेकंड लाईनला काय रेट काढले. काय गेला मित्रा? 2800 रुपये. पिकअपमध्ये माल आलाय, 2800 रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्ती माल आहे हा पण, गावठी माल आहे. कुठला माल आहे मित्रा? दळवडचा माल आहे. बघू शकता 2800 रुपये. बियाणं सांगता येईल मित्रा? बियाणं बियाणं ठीक आहे, बियाणं नाही माहीत. काय गेला मित्रा? 1764. एकदम बारीक गोल्टी मित्रांनो, 1764 रुपये गेली. बघू शकता साईज गोल्टीची बारीक आहे एकदम. 1764 रुपये. काय गेला? 2790. 2790 रुपये गेलाय. बघू शकता मीडियम माल आहे, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे. 2790 रुपये काढलाय. गावठी माल आहे मित्रांनो, हा डबल पत्ती माल आहे. कलर बघू शकता, डबल कलर आहे. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. बघू शकता बेलाचं बियाणं आहे. काय गेला पाहुणे?
2825.
2825. कुठला माल आहे?
बहादूर तुझा बहादूर.
पिंपळगाव. बघू शकता 2825 रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता, हा पण डबल पत्ती माल आहे मित्रांनो.
हा म्हणलं 2825 रुपये गेला.
बघू शकता क्वालिटी, गोल्टा वगैरे मिक्सचर आहे का अर्धा. ठीक आहे, कलर वगैरे चांगला आहे.
काय गेला मित्रा? 2789. 2789 रुपये गेलाय. बघू शकता, 2789 रुपये. काय गेला मित्रा? 2800 रुपये. बघू शकता, 2800 रुपये गेलाय. मालाची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. गावठी माल आहे आपण. 2800 रुपये काढलाय. काय गेला मित्रा?
2840.
2840. कुठला माल आहे? दळवडचा माल आहे. 2840 रुपये गेलाय. बघू शकता, डबल पत्ती माल आहे. बारीक गोल्टा मिक्सचर आहे एक अर्धा. बघू शकता, 2800 रुपये. काय गेला आपला? 2700. 2700 रुपये गेलाय. बघू शकता, हा पण डबल पत्ती माल आहे. 2700 रुपये काढलाय. गावठी माल आहे. 2700 रुपये. बघू शकता कलर वगैरे, क्वालिटी. काय गेला पाहुणे?
2911.
2911. 2911 रुपये गेलाय. बघू शकता, लहान मोठा मिक्सचर आहे. 2911 रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी, कलर वगैरे.